नवी मुंबईतील apmc परिसरात घरफोडी आणि चोरीच्या घटना वारंवार घडत आहेत. काही दिवसांपूर्वी apmc परिसरातील जनता मार्केटमध्ये एका मोबाईलच्या दुकानात चोरीची घटना घडली होती. चोरट्यांनी मोबाईल दुकानाचे शटर उचकटून दुकानातील मोबाईल फोन आणि इतर साहित्य म्हणजे सुमारे सतरा लाख किमतीचा मुद्देमाल चोरला होता. या संदर्भात apmc पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर पोलिसांच्या पथकाने चोरट्यांना शोधून ताब्यात घेतले. आरोपींकडून मुद्देमाल हस्तगत केला असून यामध्ये तीन आरोपींना गुन्हे शाखेने अटक केली असून पुढील तपास सुरू आहे.
चौदा जुलैची घटना आहे apmc परिसरातली. साजन मोबाईल इलेक्ट्रिक शॉप आहे आणि त्या ठिकाणी घरफोडी झाली होती आणि घरफोडीमध्ये बराचसा मुद्देमाल साधारणतः सतरा लाख नऊ एकोणीस हजाराचा मुद्देमाल चोरीला गेला होता. त्या मुद्देमालाच्या बद्दल चोरीबद्दल दोनशे एक्क्याऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस बी एन एस जो नवीन कायदा आहे तीनशे एकतीस कलम तीनशे पाच A P M C police स्टेशनला गुन्हा दाखल होता. क्राईम ब्रांचचे जे नवी मुंबईचे पथक आहे, सेंट्रल युनिटचे पी आय शिंदे आणि आमचे ए सी पी लांडगे क्राईम ब्रांचचे, यांनी तपास सुरू केला. सतत सहा दिवस तांत्रिक विश्लेषण आणि परिसरातले जे काही तिथले रेकॉर्डवरचे आरोपी असतील, इन्फॉर्मंट असतील, त्यांच्या साहाय्याने तपासात त्यांनी तीन संशयित इसमांना तुर्भेच्या एरियामधनं ताब्यात घेतलं सत्तावीस तारखेला. त्या तिघांकडनं सखोल चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली व एकशे एक मोबाईल फोन, सव्वीस स्मार्ट वॉचेस आणि दहा इयरबड असे शंभर टक्के मुद्देमाल जो आहे तो आपण रिकव्हर केलेला आहे. आरोपी तीनही आरोपी जे आहेत ते रेकॉर्डवरचे आहे. आरोपी हे लोकल आहेत आपल्या इथले. त्यातल्या एका आरोपीवर मुंबई आणि खारघरमध्ये साधारणतः बारा गुन्हे दाखल आहेत आणि एका आरोपीवरती एक गुन्हा सानपाड्यात दाखल आहे. तीन तारखेपर्यंत म्हणजे यांना आठ दिवसाची पोलीस कोठडी सध्या मिळालेली आहे.